काय? सोशल मीडिया आणि फेसबुकवरती सुद्धा जर कोणी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवत असेल तर सहजासहजी त्याला बळी पडू नका. शेवटी माणसांच्या कळपामध्ये हिंस्र श्वापदांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. आपली सुरक्षा आपल्या हातामध्ये आहे. महाराष्ट्र पोलीस, राज्य महिला आयोग, महाराष्ट्र.
फोर्स असं झालेलं घडलेलं नाही. जे काही घडले ते अतिशय शांततेने घडून झालेलं आहे. त्यामुळे कोणी अलर्ट राहायचं तिथे म्हणजे किंवा तिथे उडाउडत चाललेली आहे, हाणामार झाली, असं काहीच घडलं नाही. त्यामुळे कोणाला आजूबाजूच्या लेमॅन जे देखील आजूबाजूला जे उभे होते त्यांनाही ते कळलं नाही. त्यामुळे ब्लेम गेम करण्यापेक्षा या घटनेच्या खोलामध्ये पोहोचून जो जेव्हा आरोपी आपल्या ताब्यामध्ये येईल त्याला आपल्याला तिथे
sir, swargate भागातून पळून जातो. शहराच्या अनेक चौकांमध्ये सीसीटीव्ही आहे. इथून साधारणतः तो शिरूरचा रहिवासी आहे. साधारणतः 100 किलोमीटरचं अंतर असेल जर आपण धरलं, 100 किलोमीटरच्या अंतर परिसरामध्ये 50 तास आरोपी शोधायला पोलिसांना लागतात.
नाही, काय झालं, घटना एक लक्षात घ्या,
सीसीटीव्ही आहे त्याचे सगळं आरोपी तो swargate मधून बाहेर पडला.
घटना ही 6 वाजता घडली, फिर्याद ही 9 वाजता आलेली आहे, मध्ये 3 तास गेलेले आहे. जोपर्यंत फिर्याद येत नाही तोपर्यंत पोलिसांना कळणार कसं? फिर्याद आल्याच्या नंतर ज्यावेळेला 9 वाजता फिर्याद आली, ज्यावेळेला तक्रार आपल्या पोलीस स्टेशनला आली, त्यानंतर.
मंडळी, सत्यमेव जयते. अजून 5-7 दिवसांनी आपल्याकडे महिला दिवस साजरा केला जाईल. महिला दिनाच्या निमित्ताने वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या वतीने त्यांच्या PR एजन्सीजकडून त्यांच्या वेगवेगळ्या समाज माध्यमाच्या खात्यांवरून फ्लायर प्रकाशित केले जातील. महिलांच्या गौरवाच्या निमित्ताने मोठमोठ्या कविता, शेरोशायऱ्या केल्या जातील. काही सत्ताधारी राजकीय पक्ष तर मोठमोठे कार्यक्रम आयोजित करतील. पैठण्या काय, संगीत खुर्च्या काय, अगदी ऊत येईल या सगळ्या कार्यक्रमांना. पण फक्त एक दिवस. जसा बैलपोळ्याचा एक दिवस असतो आणि त्या दिवशी त्या मुक्या जीवाला सजवलं जातं, वाजत गाजत मिरवलं जातं, त्या एक दिवस त्याचं फार गुणगान केलं जातं, तसा त्या महिला दिनाच्या एका दिवशी नारी तेरी यही कहानी, आंचल में दूध आंखों में पानी, स्त्री जन्मा ही तुझी कहानी, जिसके हाथ में पालने की डोर है, पूरी जग का आशाएं उसकी ओर है, शिकलेली आई घर पुढे जाई, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, ब्ला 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 ब्ला, या सगळ्या गोष्टींना अतिशय ऊत येत जाईल. पण इतर वेळेला काय, बायकांच्या संबंधाने जेव्हा विधानं केली जातात तेव्हा ती विधानं किती साचेबंद आणि ठोकताळ्याच्या पद्धतीने केली जातात. कधी कधी तर बायकासुद्धा त्या सगळ्या विधानांना त्या समजून घेत नाहीत की अरे हे सगळे सोनेरी पिंजरे आहेत, all these are a golden cages, हे तुम्हाला ट्रॅप करण्यासाठी ठरवून केलेलं जातं. आपण कधी त्या वाक्यांचा कधी नीटसा विचारच करत नाही की अरे हे काय पद्धतीची वाक्य वापरली जात आहेत. म्हणजे तुम्ही रोज वर्तमानपत्र वाचता, वर्तमानपत्रांचे मथळेच्या मथळे येतात आणि त्या मथळ्यांमध्ये जर बातम्या जर बघितल्या तर बातमी असते, धावत्या ट्रेनमध्ये महिलेचा विनयभंग, 4-5 पुरुषांनी आळीपाळीने केला एका स्त्रीवर पाशवी बलात्कार, चारित्र्याचा संशय घेऊन पतीने केला पत्नीचा खून. तुम्ही कधी बातम्या उलट्या करून वाचल्या आहेत का हो?
किमान कल्पना केली आहे का जरा उलट बातमीची? धावत्या ट्रेनमध्ये पुरुषाचा विनयभंग, 4 स्त्रियांनी एका पुरुषावर केला आळीपाळीने पाशवी बलात्कार. चारित्र्याचा संशय घेऊन पत्नीने केला पतीचा खून. मी नुसतं म्हटलं तरी काहींना हसायला येत असेल, काहींना वाटत असेल अरे मी काय वेगळं बोलतीये. होय, माझं बोलणं आपल्याला विचित्र वाटू शकतो, वेगळं वाटू शकतो. का? कारण आपल्या सगळ्या या मानसिकतेमध्ये, इथल्या जातपुरुष सत्ताक मानसिकतेने एक गोष्ट पक्की ठरवून दिलेली आहे की शील, चारित्र्य, बलात्कार, विनयभंग या सगळ्या संकल्पना फक्त आणि फक्त स्त्रियांसाठीच असतात. बाईचं आयुष्य म्हणजे काचेचं भांडं, एकदा तडा गेला की पुन्हा जोड बसतच नाही, जणू ती पुन्हा जगायच्या लायकीचीच राहत नाही. बाई म्हणजे तिने अतिशय खाली मान घालून असलं पाहिजे, तिने अगदी म्हणजे वर नजर केली नाही पाहिजे, कोणाशी बोललं नाही पाहिजे, मोठ्याने हसलं नाही पाहिजे, मोठ्याने खिदळलं नाही पाहिजे. आणि तिच्या आयुष्यात कधी काही एखादा अपघात दुर्दैवी घडला तर आयुष्यभर तिने स्वतः अपराधी भाव घेऊनच जगलं पाहिजे, तिने वर मान करून पुन्हा कुणाला बोललं नाही पाहिजे. कुठली मानसिकता आहे? परवा swargate ला बलात्काराची घटना घडली. खरं तर आत्ता कुणीच सुरक्षित नाही राहिलेलं. छोटं बाळही सुरक्षित नाहीये, 3 वर्षाचं बाळही सुरक्षित नाही, 70 वर्षाच्या आजीही सुरक्षित नाही. आणि ही परिस्थिती आपल्याला सगळीकडे वारंवार वारंवार दिसायला लागतीये. या सगळ्या swargate च्या प्रकरणानंतर सत्ताधाऱ्यांकडून खूप संवेदनशीलतेने हे प्रकरण हाताळणं अपेक्षित होतं, परंतु संवेदनशीलता आणि सत्ताधाऱ्यांच्या ठाई ती कशी काय येईल बरं? ज्या क्षणी सत्तेचा कैफ डोक्यात चढलेला आहे त्या क्षणी डोक्यातला सगळा विवेक जणू त्यांचा गळूनच पडलेला आहे. मग प्रकरण बदलापूरचं असो, प्रकरण सोनपेठचं असो किंवा परवाची swargate ची घटना असो, मी म्हटलं की mahila ayog हे तर जणू अंधश्रद्धाच आहे. ह्या आयोगावर काम करणाऱ्या एक बाई सांगायला लागल्या की आपण कशी काळजी घेतली पाहिजे, मुलींनी कसं स्वतःला जपलं पाहिजे, समाज माध्यमांवरून कशी स्वतःची माहिती प्रसारित करू नये वगैरे. अरे म्हणजे समाज माध्यमांमधून स्वतःच्या करिअरबद्दल किंवा स्वतःबद्दल व्यक्त होणाऱ्या ज्या मुली असतात त्या मुली त्यांच्याबद्दल हे सगळं घडतं. 3 वर्षाच्या 5 वर्षाच्या बाळाचं कुठल्या समाज माध्यमावर अकाउंट असतं? 3 वर्षाचं बाळ, 5 वर्षाचं बाळ, 7 वर्षाचं बाळ कुठे इन्स्टा, फेसबुक आणि व्हॉट्सअप वापरतं? तरी त्याच्यासोबत गैरप्रकार घडतो ना. 70-80 वर्षाची आजी, गावखेड्यामध्ये गवत काढायला गेलेली बाई, विटभट्टीवर काम करणाऱ्या स्त्रिया, कसलं समाज माध्यमाचं अकाउंट आहे? बरं, ह्यांना कपड्याचं भान नसतं असं आहे का? असा कुठला नियम आहे की पूर्ण कपडे घातल्यानंतर अजिबात बलात्कार होत नाही आणि तोकडे कपडे घातल्यानंतरच बलात्कार होतो? तसं असतं तर मग फॉरेन कंट्रीजमध्ये जिथे तोकडे कपडे घालतात तिथे रोज एक बलात्काराची घटना घडली असती, आणि भारतासारख्या ठिकाणी जिथे नखशिखांत बाई पदराआड दडलेली आहे काही ठिकाणी तर स्त्रीचं नख दिसणं सुद्धा आपल्या कुळाचाराच्या विरोधात आहे असं समजलं जातं. तिथे एकही घटना घडली नसती, पण परिस्थिती तशी दिसत नाही. मुळात कपड्याचा आणि त्या स्त्रीचा संबंध कुठे येतोय? तिच्यावर होणाऱ्या बलात्काराचा संबंध कुठे येतोय? काही प्रमाणात आळा नक्की बसत असेल, पण याचा अर्थ तोकडे कपडे घालणारी स्त्री म्हणजे तिच्यासोबत वाईट घडूच शकतं किंवा म्हणूनच तिच्यासोबत वाईट घडलंय असं म्हणून सरकार स्वतःची जबाबदारी कसं झटकू शकतं? त्यावर गृहराज्यमंत्र्यांची कडी. काय गृहराज्यमंत्र्यांचं कौतुक करावं? त्यांचं असं म्हणणं आहे की अहो, मुळात ती बाई ओरडली का नाही? म्हणजे ती ओरडली असती तर तुम्ही काय लगेच धावत गेला असतात? अशा किती ओरडल्या असतील, किती किंकाळ्या फोडल्या असतील, अशा किती जणी असतील ज्यांनी अगदी जीवाच्या आकांतानं टाहो फोडला असेल, आक्रोश केला असेल आणि तो आक्रोश तुमच्या काळजापर्यंत भिडला नसेल. सोनपेठमधल्या 4 वर्षाच्या बाळानं किती आक्रोश केला असेल, किती त्रास झाला असेल त्या जीवाला. कुठे सरकारला तो आक्रोश भिडला? पोलिसांना तरी कुठे तो आक्रोश कळला? पोलिसांनी साधी त्याची पोलीस कंप्लेंट लिहून घेतली नाही. काय काय पद्धतीची विधानं केली जातात? ज्या काळात ती घटना घडते, मुळात अशी एखादी घटना, दुर्दैवी घटना एखाद्या माऊलीसोबत घडते त्यावेळेला तिची मानसिकता काय राहिलेली असेल, ती सावरू शकत असेल का? एखादी माय माऊली सावरलीच तर त्याच्यातनं तिला पहिला तिच्या मनात काय विचार येत असेल की मी निमूट हे सगळं सहन करू की मी जीव देऊ? कारण मी व्यक्त झाले तर लोक माझ्यावरच आधी संशयाची सुई घेतील, कारण ती जगरहाटी आहे. गृहराज्यमंत्री yogesh kadam आंनी ती सिद्ध करून दाखवली की बाई बोलली नाही, बाई ओरडली नाही, मग संगनमताने झालेलं आहे का? पण तिच्यासोबत काही घडलेलं असू शकतं. कदाचित तिला शस्त्रास्त्राचा धाक दाखवलाय का? कदाचित तिला मारहाण केली आहे का? तिला जीवे मारण्याची धमकी दिली आहे का? ती बेशुद्ध पडली आहे का? ती घाबरलेली आहे का? ती भेदरलेली आहे का? तिची शुद्ध हरपलेली आहे का? तिच्यासोबत काहीही घडलेलं असू शकतं. पण अशा कुठल्याही गोष्टीचा विचार गृहराज्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तीच्या डोक्यातच येत नाही. कुठल्या मानसिकतेत जगतात हे? कहर, संताप. पुन्हा भंडाऱ्याचे पालकमंत्री संजय सावकारे आज म्हणतायत, हे बघा अशा घटना घडतच असतात. म्हणजे काय? म्हणजे तुम्ही बलात्कारासारख्या घटनेचं सामान्यकरण करता. बलात्कारासारखी घटना तुम्हाला इतकी सहज वाटते की हा अशा घटना तर घडतच राहतात. जणू काही टपरीवर कोणीतरी चहा प्यायला गेला, हा जातात ना चहा प्यायला, त्यात काय एवढं? काय पद्धतीचं वातावरण आहे? ही कोणती मानसिकता आहे? ही कोणत्या जगातली विवेक हरवलेली मानसं आहेत की ज्यांची महिलांच्या संबंधाने इतकी गलिच्छ विचारसरणी, इतकी असंवेदनशील विचारसरणी, आणि नुसती पुरुषांचीच कशाला? त्या आयोगावरच्या बाई ज्या पद्धतीने व्यक्त झाल्या ते तर म्हणजे त्या कुठल्या ग्रहावर असतात, कुठल्या ध्रुवावर राहतात कळतच नाही.
त्यांचा आणि महिलांमधल्या असलेल्या संवेदनशीलतेचा काही संबंध आहे का नाही हेच कळत नाही. दादा हो, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जिथे बायका जगतात, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जिथे बायका स्वतःचं विश्व घडवू पाहतात, तिथे नाक्या नाक्यावर बुभुक्षित नजरा घेऊन निव्वळ नजरेनेच भोगून मोकळे होणारे आणि अशी लचके त्याच्यानंतर न्याय मागायला गेली तर अशी लचके तोडणारी समाजव्यवस्था आणि राज्यव्यवस्था असेल तर महिलांनी सुरक्षिततेसाठी कुणाकडे हात पसरायचे, कुणाकडे अपेक्षेने बघायचं? चाकणकरबाई असतील, yogesh kadam असतील किंवा संजय सावकारी असतील, या सगळ्या लोकांच्या डोक्यात एक सत्तेचा कैफ चढलेला आहे. ही सगळी माणसं संवेदनशीलता आणि विवेक शून्य माणसं, सगळा विवेक हरवून बसलेली माणसं ज्या पद्धतीने वागताहेत, बोलताहेत, माया हो, आपली लढाई आपल्याला आपणच लढावी लागेल. कारण या अशा लोकांच्याकडून आपण न्यायाची अपेक्षा करणं किंवा सरकारने आमच्या सुरक्षेसाठी काही करावं यावर काही बोलणं यांच्या डोक्यातही जाणार नाही. खूप साऱ्या महिला हे सगळं बघत असतील. आमच्या सगळ्या मायमाउल्यांना सुद्धा माझी विनंती असेल, अपील असेल की आपल्या लेकराला ना आपण जरा खरंच धाडसी करूया. या सगळ्या राज्यकर्त्या आणि या सगळ्या गेंड्याची कातडी असणाऱ्या लोकांकडून आपल्याला किती अपेक्षा आपण कराव्या हे कठीण आहे. घटना संतापजनक आहे, चीड येण्यासारखी आहे आणि कुणालाही ते म्हणजे कुणाच्याही घरातली बहीण लेक ही अशा पद्धतीची घटना झाल्यानंतर ही जी वक्तव्य येतात ती सहन करण्यासारखी नाही आहेत. त्यामुळे राज्यकर्त्यांनो कृपया कृपया भानावर या. तुमच्या सत्तेचा तो माज, तो कैफ जरा बाजूला ठेवा आणि जरा माणसासारखे वागा, जरा थोडेसे माणसासारखे वागा.